रामपूरच्या जंगलात एक लबाड लांडगोबा राहत होते. ते अतिशय गर्विष्ठ होते. स्वतःबद्दल त्यांना अहंभाव होता. ते स्वतःला उच्च समजत आणि दुसऱ्याला कनिष्ठ समजत. तर त्याच जंगलात एक गाढवदादा राहत होते. गाढवदादा मनाने खूप प्रेमळ, मायाळू होते. स्वभाव त्यांचा अतिशय चांगला होता. गाढवदादांना काय वाटायचं, ह्या लांडगोबांना आपला मित्र करावा, म्हणून ते सारखे गाढवदादा लांडगोबाविषयी बोलाय जायचे. पण लांडगोबा गर्वाने नाही म्हणायचे. गाढवदादा समोर आले की दुसरीकडे तोंड वळवायचे, त्यांच्याबरोबर बोलायचे नाही. मग हे बघितल्यावर गाढवदादांना खूप दुःख व्हायचं. ते म्हणायचे, अरे मित्रा, असे का करताय तुम्ही? लांडगोबा, माझ्याकडून काय चुकले का? तुम्ही माझ्याशी बोलत जावा, मला तुमच्याशी मैत्री कराय खूप आवडते, मी तुम्हाला आवडत नाही का? पण लांडगोबा याच्यावर काहीच बोलायचे नाही. ते गाढवदादांना बघितलं की लांब निघून जायचे. त्यांचं ते शरीर लांडगोबांना आवडायचं नाही गाढवदादांचा. ते काय म्हणायचे, छी, किती घाण प्राणी आहे हा, आणि माझ्याशी मैत्री करतोय, काही नाही मला याच्याशी मैत्री करायची, असल्या घाणेरड्या प्राण्याशी, असे लांडगोबा सारखे म्हणायचे. मग एकदा काय होतं, जंगलात खूप मोठा दुष्काळ पडतो, पाऊस पडत नाही, जंगलातलं सरोवर आटून जाते, हराळी वाळून जाते, झाडे सुकून जातात, पाने फळे फुले सगळे सुकून जातात, सगळे प्राणी पाण्याविना तळमळत असतात. तलावातले कासव, आता काय करायचं, पाणी पाहिजे, पाणी कुठून आणायचं, आमचा जीव तळमळायला लागलाय. परत हत्तीदादा पण म्हणायचे, अरे पाणी शोधा कुठेतरी, पाणी प्यायल्या वाचून आमचा जीव राहणार नाही, काय करायचं, असे सगळे प्राणी म्हणत होते. मग लांडगोबांना पण तेच झालं. लांडगोबांना पण तहानेने जीव व्याकुळ झाला होता. ते तब्येतीनं अशक्त झाले. त्यांना काय करावे कळेना. ते पण सारखे पाणी पाणी पाणी, कोणीतरी पाणी द्या असे करत होते. कावळे दादा, ससेभाऊ, सगळेच प्राणी पाण्याविना तडपडत होते. मग लांडगे बाबा एकदा असे झाडाखाली बसले. तेवढ्यात गाढवदादा तिकडून आले आणि ते काय म्हणाले, अरे लांडगे बा मित्रा, काय झालं रे, तू एवढा अशक्त का झालायस? तेव्हा लांडगेबा म्हणला, काय सांगू गाढवदादा, मी पाण्याने माझा जीव व्याकुळ झालाय, मला पाणी पाहिजे, पाण्याविना मी तळमळतोय.
मग गाढवदादा म्हणाले, अरे मित्रा भिवू नकोस, मी तुला पाणी देतो. म्हटल्यावर लांडगे बुवा उठून बसले. अरे मित्रा, पाणी कुठून देणार, सांग लवकर कुठं आहे मला. मग गाढवदादा म्हणाले, पाणी आहे, जिथं आहे तिथं नेतो तुला आणि तुला पोटभर पाणी पे तू. असे म्हटल्यावर लांडगे बुवा खुश झाले आणि ते गाढवदादावर चालत निघाले. बराच वेळ चालले तरी तो काही पाण्याचा तलाव येईना. मग लांडगे बुवा काय म्हणाले, मित्रा अजून कुठे पाणी आहे, कधी येणार पाणी, मला आता चालवे ना. तेवढ्यात वाऱ्याचा मोठा झुळूक आला. इतका झुळूक जोरात होता, सगळी जमिनीवरची माती धूळ उडायला लागली. मग गाढव दादा थांबले, लांडगे दादाही थांबले. लांडगे दादा लागले घाबरायला. मग गाढव दादा म्हणाले, अरे मित्रा घाबरू नको, हे वावटूळ आहे, कारण हे असे रेगिस्तानात म्हणजे वाळवंटात असे वावटळ उठते. आम्ही वाळवंटा शेजारी राहत होतो, अशी वावटळे बरीच बघितल्यात. आणि ही कशी असतात, यापासून धोका आहे का? याचा धोका काहीच नसतो. वावटळ जाईसपर्यंत आपण लांब उभा राहायचं, त्याचा धोका आपल्याला होत नाही, असं आमच्या वडिलांनी मला सांगितले. त्यामुळे मी तुला सांगतो, तू घाबरू नको, भिवू नको, माझ्या पाठीमागे उभा राहा. मग लांडगे बुवा वावटळ आल्यावर गाढवदादांच्या पाठीमागे उभे राहिले. मग वावटळ गेल्यावर दोघे चालायला लागले. मग जमीन तापली होती, उष्णतेच्या लाटा येत होत्या, भयानक उष्णता होती. लांडगे बुवांना चालणं जमेना, ते रडायला लागले. गाढवदादा सांगा पाणी कुठं आहे, मला आता चालाय निभत नाही. मग गाढवदादा म्हणाले, अरे मित्रा भिवू नकोस, तू माझ्या पाठीवर बस. मग लांडगे बुवा म्हणाले, अरे मित्रा तुझ्या पाठीवर कसं बसू, तुला ओझं होणार नाही का? तेव्हा गाढवदादा म्हणाले, घाबरू नको, मला ओझं होत नाही. मी माणसांची बरीच कामे करतो, बरीच ओझी आमच्या पाठीवर नेतो, म्हणून आम्हाला माणसांचा मित्र म्हणतात. आम्ही माणसांची भरपूर कामे करतो, तू घाबरू नको, तू माझ्या पाठीवर बस. मग लांडगोबा गाढवदादांच्या पाठीवर बसले. मग पाय भाजत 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 गाढवदादा लांडगे बुवाला घेऊन त्या सरोवरापाशी गेले. आणि सरोवर बघितल्यावर लांडगे बुवानी गाढवदादांच्या पाठीवरनं उडी मारली आणि ते जलाशयात त्या सरोवरात जाऊन भरपूर पोटभर पाणी पेले. गाढवदादा म्हणाले, लांडगे बुवा तुला काही प्यायचं आहे तेवढं पोटभर पाणी पे. मग लांडगे बुवा पाणी प्यायले. मित्रा खरंच खरंच तुझ्यामुळं माझी आज तहान भागली, तहानेने जीव माझा व्याकुळ झाला होता. तू तुझी पारख मला कळली नाही. लांडगेबुवा म्हणाले, मित्रा, तुला मी ओळखलं नाही. तू वरून जरी कुरूप दिसत असलास तरी आतून तुझं मन ह्या पाण्यासारखं निर्मळ आणि स्वच्छ आहे. मला माझ्या मैत्रीची लाज वाटत्या. आजपर्यंत मी तुझ्याशी वाईट वागलो. तू घाण आहेस म्हणून तू माझ्याशी मैत्री करायला आलास तरी मी बोलत नव्हतो. तुला बघितल्यावर मी लांब लांब पळत होतो. पण एवढ्या वाळवंटात मला आणून तू पाणी पाजलंस, माझी तहान भागवलीस, मला जीवदान दिलंस. खरंच मित्र असावा तर तुझ्यासारखा. असे म्हणून लांडगेबुवांनी गाढवदादाचे आभार मानले. मग दोघे मित्र जंगलात निघून गेले. यावरून आपल्याला काय शिकायला मिळते? यावरून असं मिळतं शिकायला, वरून कोणाचीही पारख करू नये. वरून ओबड धोबड किती असलं तरी आत स्वच्छ असतं. माणूस वरून कितीही कुरूप दिसला तर आत त्याचं मन पाण्यासारखं निर्मळ आणि स्वच्छ असतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.